Pune शहर पुन्हा एकदा हादरलं आहे. राज्याची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळख असलेल्या पुण्यात भररस्त्यात एका तरुणीला बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या घटनेचा व्हिडिओ Social मीडियावर व्हायरल झाला असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. ही घटना मंगळवारी रात्री सुमारे आठ वाजता Pune सातारा रोडवरील के के मार्केट ते चव्हाण नगर या मार्गावर घडली. किरकोळ वादातून एका तरुणाने तरुणीला भर रस्त्यात कानशिलात लगावली. त्यानंतर तरुणी रिक्षात बसली असता तो पुन्हा तिच्या जवळ आला. रिक्षातून खाली उतरलेल्या तरुणीला या तरुणाने उडी मारून गुप्तांगाजवळ लाथ मारण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने ती थोडी मागे सरकल्यानं तिला जोराचा मार बसला नाही. या सर्व प्रकारात बघ्यांची गर्दी जमली, पण कोणीही पुढे येऊन मदतीला धावलं नाही. मारहाण करणारा तरुण बाईकवर बसून फोन करताना दिसतो. तरुणीही काही अंतरावर उभं राहून कोणाला तरी फोन करत असल्याचं व्हिडिओत स्पष्ट दिसतं. घटनेनंतर रात्री उशिरापर्यंत सहकारनगर पोलीस ठाण्यात कुठलीही तक्रार नोंदवली गेली नव्हती, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल पवार यांनी दिली. पुण्यासारख्या शहरात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. नवरात्र उत्सवाच्या काळात देवीपूजन सुरू असताना अशा प्रकारच्या घटना महिलांच्या सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित करतात. कायद्याचं राज्य खरंच आहे का, असा सवाल पुणेकरांमध्ये उपस्थित होत आहे.